नमस्कार मित्रांनो, पंढरपूर रिअल इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसातून मी आत्ता एक चांगली प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आणि ही लोकेशन एक्झॅक्टली कुठं आहे तर आपण डायरेक्टली प्लॉटवर जाऊया आणि ते लोकेशन तुम्हाला प्लॉटवर जाऊन दाखवतो. मित्रांनो, आपण आता त्या स्पॉटवरती आलेलो आहे आणि हा स्पॉट जो आहे तो ह्याचं लोकेशन सांगायचं म्हटलं तर पंढरपूरपासे शेजारी पंढरपूर सिंहगड कॉलेज आहे. या सिंहगड कॉलेजच्या शेजारी तुम्हाला सिंहगड कॉलेज अगोदर दाखवतो. हे सिंहगड कॉलेजची बिल्डिंग आहे आणि सिंहगड कॉलेजच्या एक्झॅक्टली या साईडला म्हणजे हा जो रस्ता आहे हा हायवे आहे, पंढरपूर कराड, पंढरपूर कोल्हापूर, पंढरपूर सांगली किंवा पंढरपूर सातारा या ठिकाणी या रोडनं ह्या तिन्ही शहराला जोडणारा हा रस्ता आहे आणि पंढरपूर कराड रस्ता याला म्हणतात. आणि एक्झॅक्टली सिंहगड कॉलेजच्या जवळच हा जवळपास 5.5 एकराचा हा पॉईंट आहे. आणि जवळपास ह्या प्रोजेक्टमध्ये 10-10 गुंठ्याचे प्लॉट दिले जातील आणि अंतर्गत रस्ता हा आपल्याला जवळपास 30 फुटाचा दिला जाणार आहे. आता ह्याचं एक्झॅक्टली मार्किंग बघा, हे हिरवं दिसतंय, इथून ते चालू होतं आहे. अशा पद्धतीनं हे पूर्णपणे ह्याची बाउंड्री फिक्स केलेली आहे. सरकारी मोजणी करून ह्याची बाउंड्री फिक्स केली आहे. आणि जवळपास पाठीमागं हे जे झाडी दिसते एक्झॅक्टली बघा, इथंपर्यंत त्याचं ती बाउंड्री आहे आणि अशी परत अशी परत असं खाली आलेली आहे आणि हे पूर्णपणे असं साफ करून घेतलेलं आहे. या पोलपर्यंत ह्याची ती बाउंड्री आहे आणि हा ब्रिज ही तिची बाउंड्री आहे आणि हाच तो हायवे. जवळपास खूप मोठा हायवे आहे आणि ह्या हायवेला टच असं ही प्रॉपर्टी आहे. रोड टच जवळपास 200 फुटाचा फ्रंट आहे रोडला आणि असं पाठीमागं अंदाजे असेल एक 2000 ते 3000 फूट. अशा पद्धतीनं ही प्रॉपर्टी आहे, विकण्यासाठी आपल्याकडे आलेली आहे आणि 10-10 गुंठ्याचे प्लॉट करून दिले पण जाऊ शकतात. एकदम कुणाचं तयारी नसेल 10 गुंठे 20 गुंठे या पद्धतीने सुद्धा दिले जाऊ शकतात. आतमध्ये जाण्यासाठी त्यांना स्पेशली 30 फुटाचा रस्तासुद्धा दिला जाणार आहे. त्यामुळं फार्म हाऊससाठी म्हणा, छोटे फार्म हाऊस करण्यासाठी, स्वतः बंगला बांधण्यासाठी ही खूप छान प्रॉपर्टी आहे. आणि जसं पाठीमागं जाल तसं तसं असं चढ होत जातो आहे, त्याच्यामुळं चढावरती राहते, पावसाळ्यातसुद्धा काही त्रास होत नाही आणि लोकवस्ती आजूबाजूला असल्यामुळं तुम्ही राहायला पण येऊ शकता. अशा पद्धतीची प्रॉपर्टी आहे. आणि मेन सांगायचं झालं तर मालकाची जी ऑफर आहे ती जवळपास 5 लाख रुपये गुंठ्याने, काही ठिकाणी 4 लाख रुपये गुंठ्याने निगोशिएबल करून दिलं जाणार आहे. तर अधिक माहिती हवी असेल तर माझ्या स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि बाकीची माहिती आपण फोनवरती डिस्कस करूया, प्रत्यक्षात भेटल्यावर डिस्कस करूया. तर ही प्रॉपर्टी मित्रांनो सोडू नका. पंढरपूर शहरापासून अगदी जवळ ही प्रॉपर्टी येते आणि हायवे जबरदस्त असल्यामुळं वाहतुकी कंटिन्यू वाहतूक ह्या रोडला आहे.
त्याला पालखी मार्गसुद्धा म्हणतात, कारण कराडवरून येणाऱ्या पालख्या, आटपाडीवरून येणाऱ्या पालख्या या रोडला येतात. तर तुम्हाला हा असा रस्ता दाखवतो हायवे. तिथून अंदाजे मंदिर एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती मंदिर आहे. म्हणजे वाखरी 5 ते 6 किलोमीटर येतं आहे, त्याच्याही जवळ हा हायवे येतो आहे, म्हणजे 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती. तुम्ही गुगलवरती पण सर्च करू शकता, सिंहगड कॉलेज जर टाकलं पंढरपूर तर लगेच तुमच्या लक्षात येईल. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंतनगरच्या शेजारचा एक प्लॉटचा व्हिडिओ आज किंवा उद्या पडेल. तिथं शहर हद्दीतले पण काही प्लॉटिंग चालू होत आहे, त्याचाही व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. तर हा व्हिडिओ, ही प्रॉपर्टी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो धन्यवाद.